मे महिन्याच्या सुरुवातीपासूनच महाराष्ट्रात अनेक भागांमध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावलेली होती. मे महिन्यामध्ये जिथे कडक असं ऊन पडेल अशी आपल्या सगळ्यांना अपेक्षा असते, पण यंदाचा जो उन्हाळा होता मे महिन्यातला तो आता 14 तारीख आहे आणि आज जर आपण बघितलं तर आजपर्यंत म्हणजेच अख्खा मे महिना जर आपण बघितला तर सगळ्यात जास्त उन्हापेक्षा अनेक जिल्ह्यांमध्ये आपल्याला पावसाचीच हजेरी पाहायला मिळालेली आहे. त्याच्यामुळे पुढच्या 3 ते 4 दिवसांमध्ये महाराष्ट्रात कशा प्रकारचं वातावरण असणार आहे, ऑरेंज अलर्ट कोणत्या जिल्ह्यांना आहे, कोणत्या भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडेल, कुठल्या भागांना धोका आहे, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय वेदर रिपोर्ट. सगळ्यात पहिल्यांदा आपण सॅटेलाइट इमेज सुद्धा पाहणार आहोत. तुम्ही एक बातमी काल दिवसभर पाहिली असेल, ती म्हणजेच आपल्या देशावर सध्या एका चक्रीवादळाचं सावट आहे ज्याचं नाव आहे शक्ती. हे शक्ती नाव त्याला देण्यात आलेलं आहे हवामान विभागाकडून. आता महाराष्ट्राला या चक्रीवादळाचा धोका आहे का, तर नाही. सध्या तरी या महाराष्ट्राला चक्रीवादळाचा कुठला धोका नाही, हा महाराष्ट्राचा भाग आहे. पण ओडिशा असेल, पश्चिम बंगाल असेल किंवा हा जो भाग आहे बांगलादेशचा, या भागांमध्ये या चक्रीवादळामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं असा अंदाज आहे. 23 ते 28 तारखेदरम्यान, मे 23 ते 28 दरम्यान हे चक्रीवादळ येऊ शकतं असं सुद्धा बोललं जात आहे. पण सध्या तरी या चक्रीवादळामुळे महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाहीये. आता येऊयात पावसाकडे. इकडे जर तुम्ही बघितलं, हा महाराष्ट्राचा भाग आहे आणि हा जो मधला भाग आहे किंवा इथं विदर्भाचा भाग असेल, हा सगळा खालचा भाग असेल, अख्खा ओव्हरऑल महाराष्ट्र बघितला तर तुम्हाला ढगाळ वातावरण महाराष्ट्रात पाहायला मिळतंय. अरबी समुद्राकडून येणारे वारे, बंगालच्या उपसागराकडून येणारे वारे, या सगळ्यांमुळे बाष्प तयार झालेला आहे. पावसासाठी अनुकूल परिस्थिती तयार झालेली आहे, जो की अवकाळी पाऊस आहे. जेव्हा उन्हामध्ये पाऊस येतो तेव्हा तो सोसाट्याच्या वाऱ्यासह येतो, विजांच्या कडकडाटासह येतो आणि त्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. मॅप वाईज अंदाज पाहणार आहोत, कशा प्रकारचा अंदाज देण्यात आलेला आहे, नेमके मॅप वाईज काय अलर्ट आहे आपण मॅप पाहणार आहोत, जे मॅप हवामान विभागाने जारी केलेले आहेत. इकडे बघा, 14 तारखेचा अंदाज आहे आणि सातारा, सांगलीला ऑरेंज अलर्ट आहे. या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस पडू शकतो. विदर्भातील सगळ्या जिल्ह्यांना सुद्धा येलो अलर्ट आहे, म्हणजेच काय तर या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र असेल आणि वरचा सगळा उत्तर महाराष्ट्र असेल, हा पश्चिम महाराष्ट्राचा भाग, मराठवाड्याचा भाग हा जो इकडे आहे या भागामध्ये किंवा ओव्हरऑल सगळीकडे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये 14 तारखेला आपल्याला पाऊस दिसतोय. एकही असा जिल्हा नाहीये जिथे पाऊस नसणार आहे असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. सगळ्या भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. 14 तारखेप्रमाणे तुमच्या भागामध्ये पाऊस पडला का हे कमेंटमध्ये सांगा. 15 तारखेचा अंदाज जर आपण बघितला तर इथे आता ऑरेंज अलर्ट जो आहे तो आपल्याला अनेक जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळतोय. नाशिक, अहिल्यानगर, पुणे, त्याच्याबरोबर सातारा या भागांमध्ये जोरदार पाऊस पडेल, वाऱ्यासह पाऊस पडेल आणि या पावसामुळे नुकसान सुद्धा होऊ शकतं. इकडे जर तुम्ही बघितलं तर विदर्भामध्ये सुद्धा पाऊस आहे, त्याचबरोबर मराठवाड्यातील अनेक भागांमध्ये सुद्धा पाऊस आहे आणि कोकणामध्ये सुद्धा पाऊस आहे. मुंबईमध्ये जिथे आपल्याला उन्हाळा जेव्हा होता म्हणजेच मार्च असेल किंवा एप्रिल असेल किंवा इवन मे मध्ये सुद्धा मुंबईमध्ये जास्त पाऊस पडलेला नाहीये. अवकाळी पाऊस आपल्याला अनेक भागांमध्ये पडलेला पाहायला मिळाला. कोकणामध्ये थोडासा कमी पडला पण तरी सुद्धा विदर्भ, मराठवाड्यामध्ये जास्त पडला. त्या कंपेअरमध्ये मुंबईमध्ये तितक्या प्रमाणात पाऊस झालेला नाहीये. पण पुढच्या 2 दिवसांमध्ये मुंबईमध्ये सुद्धा जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस पडू शकतो असा अंदाज आहे. इकडे जर तुम्ही बघितलं विदर्भ असेल किंवा हा सगळा मराठवाड्याचा भाग सुद्धा 15 तारखेला पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे 15 तारखेला सुद्धा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पाऊस असणार आहे. वादळी वाऱ्यासह पाऊस येऊ शकतो आणि या पावसामुळे नुकसान सुद्धा होऊ शकतो. आता काही जण या पावसाला मान्सून पूर्व पाऊस म्हणतात, पण मान्सून पूर्व जो पाऊस असतो तो जर जून महिन्याच्या सुरुवातीला जो पाऊस येईल किंवा मेच्या एंडिंगला जो येईल त्याला आपण मान्सून पूर्व पाऊस म्हणू शकतो. सध्याचा पाऊस हा अवकाळी पाऊस आहे आणि या अवकाळी पावसामुळे जोरदार वाऱ्यांमुळे किंवा या पावसामुळे विजांचा कडकडाट होतो, त्याच्यामुळे नुकसान जास्त होण्याची शक्यता असते. 17 आणि 18, 16 आणि 17 तारखेचा अंदाज आपण पाहणार आहोत पुढच्या मॅपच्या माध्यमातून. आता इकडे बघा, 16 तारखेचा हा जर अंदाज बघितला तर हे जिल्हे तुम्हाला दिसते, इथे पाऊस नाहीये. बाकी सगळ्या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता आहे. 17 तारखेला सुद्धा विदर्भामध्ये पावसाचा जोर ओसरू शकतो आणि बाकी सगळ्या दिवसांमध्ये जर आपण म्हटलं सगळ्या जिल्ह्यांमध्ये विदर्भामध्ये किंवा ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये पाऊस जो आहे तो असणार आहे असा अंदाज दिलेला आहे. म्हणजेच 17 तारखेला सुद्धा हे जर काही जिल्हे सोडले तर सगळ्या भागांमध्ये पाऊस असणार आहे. कोकणात पाऊस असणार आहे, उत्तर महाराष्ट्र किंवा मराठवाड्यामध्ये सुद्धा पाऊस असणार आहे. आता 3 ते 4 दिवसांचा हा अंदाज होता आणि आपल्याला अनेक भागांमध्ये तापमान कमी झालेलं पाहायला मिळत आहे. यंदा जर आपण बघितलं तर एप्रिल महिन्यामध्ये सगळ्यात जास्त ऊन आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. त्या कंपेअरमध्ये आपल्याला मे महिन्यामध्ये तितकं ऊन पाहायला मिळत नाहीये, कारण अनेक भागांमध्ये मे महिन्याच्या सुरुवातीपासूनच अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे. या अवकाळी पावसाचा सावट आहे. तुमच्या भागामध्ये असं आहे का, तिथे अजून सुद्धा ऊन आहे किंवा अजून सुद्धा तापमान वाढलेलं आहे? कारण अनेक भागांमध्ये पाऊस पडतोय आणि ते कमेंटमध्ये तुम्ही सांगत पण असता, पण तुमच्या भागामध्ये ऊन सध्या आहे का, तिथे पाऊस पडत नाहीये का, ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आम्हाला कळेल की तुमच्या भागामध्ये पाऊस पडत नाहीये. त्याच्यामुळे आणखीन तुम्हाला काही हवामान रिलेटेड प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मांडू शकता. तुमच्या भागामध्ये काय परिस्थिती आहे ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.